पनीरची भाजी बनवायची आहे. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे मी मगजबी आणि कांदा कट करून घेतलेला आहे. कांदा मोठा कट केला तरी चालतंय, कारण याला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. पद्धतीने याला पाण्यामध्ये उकडून घ्यायचं आहे. फुल गॅस ठेवलं तरी चालतंय. हे असं प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे थंड होण्यासाठी, कारण याला मिक्सरमध्ये बारीक वाटायचं आहे त्याच्यामुळे. तर ही मी लसूण आणि अद्रकाची पेस्ट घेतलेली आहे. जास्त काही कुटलेलं नाही आहे, कारण याला आपल्याला मिक्सरमध्ये सगळंच एकत्रित बारीक वाटायचं आहे. मसाले सांगण्यापूर्वी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आपला अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे. तर त्याही चॅनलला तुम्ही नक्कीच बघा, कारण त्याच्यावरती खूप इम्पॉर्टंट जुने आजार तुम्ही म्हणजे बरे करू शकता होमिओपॅथिक मेडिसिन. आणि काय अडचण आली तर त्याच्यावरती देखील विचारू शकता. चला तर मग मसाले बघूयात. तर हा जो मसाला आहे हा मसाला पनीर मसाला आहे सुहानाचा. हे जे आहे हे धने पावडर आहे, भाजून केलेली धने पावडर आहे, घरीच बनवलेली आहे मी. विकतची आम्ही धने पावडर वगैरे आणत नाही. भाजून जर तुम्ही धने पावडर केली ना, टेस्ट खूप छान येते बरं का भाज्यांना. हे लाल तिखट, ही हळद आणि मीठ, आणि हे पनीर टिक्का मसाला, सुहानाचा पनीर टिक्का मसाला. हे बघा, हे असं पॅकेट येते याचं, आणि सुहाना पनीर मसाल्याचं असं पॅकेट फाटलंय सगळं पॅकेट त्याच्यामुळे. तर हा जो आहे हा उन्हाळ्यामध्ये वाळवलेला कांदा आहे. आम्ही उन्हा पद्धतीने कांदा हा तेलामध्ये सेपरेट कांदा दुसरा भाजून घ्यायचा आहे. हा ह्या कांद्याची पेस्ट ही वेगळी झाली उकडून घेतलेला. बघू शकता जिरे आणि मोहरीचा तडका दिलेला आहे. अशी मोहरी तडतड अशी उडली पाहिजे तरच भाज्यांना टेस्ट येते, नाहीतर तर अशी ही पेस्ट झालेली आहे. याचे पूर्ण एकदम बारीक गॅसवरती मी ठेवलेली आहे कढई, आणि याला पूर्ण भाजायचं आहे बारीक गॅसवरती. जोपर्यंत याला तेल सुटत नाही व्यवस्थित तोपर्यंत बारीक गॅसवरती त्याला भाजायचं आहे, कारण तेल जर नाही सुटलं याला व्यवस्थित तर ही भाजी अजिबात चांगली लागत नाही. एक तर मी पनीर देखील याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. भाजीला बघा कलर किती छान आला आहे. थोडंसं बघा हे पाणी वगैरे मिक्स केलेलं आहे मी, मस्तपैकी याला मिक्स करून घ्यायचं आहे भाजी.